नवी मुंबईत मनसेकडून खोट्या मतदारांचं जाहीर प्रदर्शन. राज्यात मतदार यादीवरून राजकारण तापले आहे. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात असलेला घोळ मनसेकडून उघडकीस आणला जात आहे. मनसेकडून खोट्या मतदारांचं जाहीर प्रदर्शन नवी मुंबईकरांना दाखवण्यासाठी आयोजित करण्यात आले होते. मनसे नेते अमित ठाकरे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. मनसेकडून निवडणूक आयोगाच्या मतदार यादीतला शौचालय, पाम बीच, तत्कालीन आयुक्त, दुबार मतदार अशा प्रकारचे छायाचित्राच्या माध्यमातून प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.